आंब्यांची आंब्यांची पूर्ण वाढ झाली आहे बघताय. अजून त्यांनी काय काढायला सुरुवात केली नाही, सुरुवात झाली का नक्की. हे रायवळ आंबे आहेत जे आपण mango ज्यूस वगैरे बनवतो तो तसे आहेत ते. आणि आपल्या इथं राखणदार आहेत, पण हे बघा रायवळ आंबा घेऊन आलाय. ह्याचे तुम्ही ज्यूस वगैरे करू शकता किंवा रस वगैरे काढू शकता. हे बघा.
एक आठवड्याने मी येते, माझ्यासाठी ठेवा. मी गावाला जाते एक आठवडा. आता उद्या परवा जाऊ. नाही नाही, मुलगी आहे ना उद्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, बरेच दिवस आपली गाडी अशीच उभी होती, सो शोरूममध्ये नेली होती तिला वॉश करण्यासाठी. शॅम्पू वगैरे लावून मस्तपैकी क्लीन करायला सांगितले त्याला. बरेच दिवस वॉश नव्हती केली, सो तिथं जाऊन मस्तपैकी क्लीनअप वगैरे करून घेतली. मस्तपैकी फ्रेशनेस वगैरे वाटत होता, सो गाडी मस्तपैकी क्लीन करून घेतली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, मी आता आलोय पनवेलमध्ये ताईच्या इथे आणि माझ्या मागे बघताय ती पूर्ण आंब्याची बाग आहे. भरपूर भरले आणि बघताय मस्तपैकी आंबे वगैरे आलेत झाडांना. तर सर्व हापूसच आहेत, बाकी दुसरी झाडंसुद्धा आहेत, ती पलीकडच्या साईडला आहेत, ते तुम्हाला दाखवतोय. मस्त दरवर्षी आंबे वगैरे येतात खायला वगैरे. तुम्हाला आंबे दाखवतो मी. बघता भरपूर आंबे आलेत. जर तुम्हाला आंबे पाहिजे असेल ना, ताईचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, कॉल करा. आणि आंबे मस्तपैकी ताजे फ्रेश, कुठलीही केमिकल प्रक्रिया न करता. भरपूर आंबे लागलेत झाडाला, बघताय पूर्ण झाडं भरलेत. हे बघा, बापरे कसला मोठा आंबा आहे बघा, हाताच्या मोठा आंबा आहे बघा. पूर्ण झाड भरलंय, सगळ्यात मोठा आंबा आहे हा. हे बघा, पूर्ण आंब्याने झाड भरलंय असं. अजून त्यांची उतरण चालू नाही झाली, उतरण चालू झाले का नक्की तुम्हाला सांगेन. तर त्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतोय, सो लागले तर नक्की ऑर्डर करा.
आंबे तर तुम्ही बघितलेच मित्रांनो, पण ही बाजूला बघा ही नदी आहे, इथे भरपूर पोहलोय आणि भरपूर मजा केली. आज याची कंडिशन बघा, भरपूर शेवाल म्हणा पाळापाचोळा पूर्ण जमलेला आहे याच्यावरती बघा. आज साफ केली पण आहे, पण पूर्ण पाणी आहे आतमध्ये आणि पाणी पूर्ण भरलेलं आहे बघा. तुम्हाला दाखवतो. भरपूर पोहले याच्यामध्ये, भरपूर मच्छी वगैरे पकडले. सो बरेच असे इथं काल घालवलं आहे. सो हे बघा भरपूर बेकार अवस्था झाली याची. हे बघा पूर्ण शेवाळच झाले, पार पूर्ण झाडं. सो अशी काय परिस्थिती आहे त्या नदीची, भरपूर बेकार. जर साफ केली असती तर क्लीन पण राहिली असती. तो नगरपालिका काही म्हणू शकत नाही. नाही इलेक्शन पण आता तोंडावरच आले. सो आंब्या तुम्ही बघा, आणि आंब्याची चव बोलणार ना तर मस्त भारीच आहे मित्रांनो. आम्ही बरेच आंबे इथून घेऊन जातो. तर आंब्यांची आंब्यांची पूर्ण वाढ झाली आहे बघताय. अजून त्यांनी काय काढायला सुरुवात केली नाही, सुरुवात झाली का नक्की. हे रायवळ आंबे आहेत जे आपण mango ज्यूस वगैरे बनवतो तो तसे आहेत ते. आणि हे बघा पूर्ण झाड भरलंय, तर काढायला झाले तर तुम्हाला सांगतो नक्की. हे बघा, हे बघा अय्यरभाई आहेत आपले इथं, राखणदार आहेत, पण हे बघा रायवळ आंबा घेऊन आलाय. ह्याचे तुम्ही ज्यूस वगैरे करू शकता किंवा रस वगैरे काढू शकता. हे बघा रायवळ आंबा हवेने वगैरे पडतात. हे बघा पूर्ण झाड भरलंय आंब्यांनी. आंब्याला धुतो आणि मस्तपैकी ह्याचा ज्यूस करतोय. हे बघा आंबा मस्त लागेल खायला. ज्यूस पहिला काढतो. हे बघा भारी गोड लागतोय. हे बघा मस्त मजा येते खायला. ज्यूसचा आंबा आहे, रायवळ आंबा बोलतात त्याला, आणि खायला पण भारीच लागतो. कच्चा दिसतोय पण आतमध्ये भरपूर पिकलाय बघा. हे बघा भरपूर पिकला, मस्त रस वगैरे ना भारीच लागतोय. असे भरपूर झाड आहेत आजूबाजूला बघताय. आता काढायला सुरुवात करते ते बहुतेक, जर संडे मंडे पासून बहुतेक मंडे पासून चालू करते काढायला. सो काढायला सुरुवात केली नक्की त्यांचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो आणि कसे काढतात ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पुढच्या नवीन असाल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येक व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन नोटिफिकेशन माझे तुम्हाला भेटेल. सो आता आंबा खाऊन व्यस्त मस्तपैकी मजा घेतोय.
पूर्ण आंब्याने झाड भरलंय बघा. जुनी झाड आहेत, फळं त्यांना भरपूर लागली. हे बघा, मस्त आंबा पण टेस्टी आहे खायला. सो संध्याकाळ झाले, आता घरी निघालोय. मोबाईलची बॅटरी पण चार्जिंग लो झाले. सो चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. सो चला बाय. बघताय बघताय समोर पनवेल स्टेशन आहे. पनवेल स्टेशनच्या जस्ट समोरच आंब्याची बाग आहे बघा. ही पूर्ण ताईसांच्या आंब्याची बाग आहे. स्टेशनच्या लोकडे जवळच आहे. हे बघा, सध्या एक्सप्रेस चालली आहे. बघा. घरी गेलो तर ताईचे इथं मस्तपैकी पाडाचे आंबे होते, जे हवेने पडले होते. सो गिराकाहून आली होती, जे पाडाचे आंबे ज्यांना आवडतात ते घेण्यासाठी. सो थोडेसे आंबे घरीसुद्धा होते ताईकडे. सो कसा वाटला व्हिडिओ?